नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी लसावी आणि मसावीचा प्रकार क्रमांक 3. हा व्हिडिओ आपला चौथा व्हिडिओ आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण लसावी कसा काढायचा, लसावी काढण्याची सोपी पद्धत, त्याच्यानंतर लसावीचे प्रकार 1 आणि प्रकार 2 बघितले होते. हा प्रकार क्रमांक 3 आहे. म्हणजे प्रकार क्रमांक तिसऱ्यामध्ये हा प्रकार बघणार आहोत आपण. म्हणजे प्रकार आहे पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिला मसावी. या सूत्राचा वापर करून आपण दिलेले उदाहरण सोडवूया. तर इथे उदाहरण बघा, दोन संख्यांचा गुणाकार 2160 आहे. ठीक आहे, दोन संख्या आहे म्हणजे पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या यांचा गुणाकार किती आहे मित्रांनो, 2160 आहे. त्यापैकी मसावी 12 असल्यास, ठीक आहे, मसावी 12 जर दिलेला असेल तर लसावी किती? अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो, तुम्हाला सरळ सरळ 2160ला भागेला करायचं आहे 12ने. बघा सूत्र काय आपलं, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी, हे आपलं सूत्र आहे. आता पहिली संख्या आणि दुसरी संख्या म्हणजे दोघांचा गुणाकार दिलेला आहे तुम्हाला ऑलरेडी किती, 2160, आणि लसावी काढायचा आहे गुणिले मसावी किती आहे मित्रांनो, 12 आहे. आता हा 12 इथे गुणेला आहे, इकडे आणल्यास भागेला जाईल, म्हणजेच 2160 भागेला करा 12. ठीक आहे, 12 1 12, 9 उरले, 12 1 12 1 12 म्हणजेच किती, 9 उरले. 9 उरल्यानंतर हा 6 लिहा, 12 आठी 96, ठीक आहे, आणि हा 0 म्हणजेच 180, म्हणजेच लसावी किती येईल मित्रांनो, 180. ठीक आहे, दोन संख्यांचा गुणाकार तुम्हाला 2160 दिलेला आहे आणि त्यापैकी मसावी 12 दिला आहे, तर लसावी तुम्हाला काढायचं आहे. मग आपलं सूत्र काय आहे, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिला मसावी. मसावी आहे 12, लसावी काढायचा आहे, मग हा 12 इथे गुणिला आहे, इकडे आणल्यावर काय होईल, 2160ला भागीला जाईल आणि 2160 भागीला 12 म्हणजेच 180. असा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तर हे होतं सूत्र आणि या सूत्रावरील आपण एक उदाहरण बघितलं. आता याच सूत्रावरील आपण निरनिराळे उदाहरणे बघूया. बघा प्रश्न क्रमांक 1, दोन संख्यांचा लसावी 192 व मसावी 16 आहे. ठीक आहे, लसावी तुम्हाला 192 आणि मसावी 16 दिलेला आहे, त्यापैकी एक संख्या जर 48 असल्यास दुसरी संख्या कोणती? बघा याच उदाहरणामध्ये याच सूत्राचा आपल्याला वापर करायचा आहे. ठीक आहे, आता बघा सूत्र काय आपलं, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिला मसावी. ठीक आहे, मग एक संख्या, आता पहिली संख्या तुम्हाला दिली आहे, बघा दोन संख्या आहे, दोन संख्यापैकी एक संख्या तुम्हाला 48 दिली आहे. ठीक आहे, एक संख्या 48, दुसरी संख्या आपल्याला काढायची आहे म्हणून x गृहीत धरूया.
बरोबर लसावी किती आहे मित्रांनो? 192 आहे, गुणिले मसावी आहे 16. ठीक आहे, या सूत्राचा वापर करून आपल्याला दिलेलं हे उदाहरण सॉल्व्ह करायचं आहे. मग पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिला मसावी. पहिली संख्या 48, दुसरी संख्या काढायची आहे म्हणून आपण त्याला x गृहीत धरलं. लसावी 192 गुणिला मसावी 16. ठीक आहे, मग आता x बरोबर 192 गुणिले 16 भागिले 48. हा 48 इकडे गुणिला आहे, तिकडे गेल्यावर भागीला जाईल. 16 1 16, 16 त्रिक 48. ठीक आहे, आणि 192 भागेला 3 करा, म्हणजे 3 सख 18, 1 2 आणि 3 चौक 12, म्हणजे किती मित्रांनो? x बरोबर किती येत आहे? 64 येत आहे. x बरोबर 64 म्हणजे दुसरी संख्या किती मित्रांनो? दुसरी संख्या आहे 64, पर्याय क्रमांक 3. असा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला नागपूर लोहमार्ग 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, नागपूर लोहमार्ग 2023 मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे आणि अत्यंत सोपा आहे. 5 ते 10 सेकंदात, जास्तीत जास्त 15 ते 20 सेकंदात याचं उत्तर निघते. सरळ सरळ तुम्हाला काय करायचं आहे, 192 गुणिले 16, 192 गुणिले 16 भागेला 48 करा. 16 1 16, 16 त्रिक 48. हे तुम्हाला समजून सांगण्यासाठी मी सूत्राचा वापर केला. तुम्हाला जर सूत्र व्यवस्थित पाठ असेल तर सूत्र लिहिण्याची काही आवश्यकता नाही आहे. 192 गुणिले 16 भागेला 48 करा आणि 192ला सरळ सरळ 3 न भाग दिल्यास आपलं उत्तर किती येत आहे मित्रांनो? 64 येत आहे, पर्याय क्रमांक 3. तर हा होता प्रश्न क्रमांक 1. तर बघा, दोन संख्यांचा मसावी आणि लसावी अनुक्रमे 16 व 192 आहे. ठीक आहे, म्हणजे मसावी तुम्हाला 16 दिला आहे, लसावी 192 आहे, तर त्यापैकी एक संख्या 64 आहे, दुसरी संख्या कोणती? आता हा सेम प्रश्न आहे आधीच्या प्रश्नाप्रमाणे. ठीक आहे, तुम्हाला पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या, ठीक आहे, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी या सूत्राचा वापर करून दिलेलं उदाहरण सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, आता पहिली संख्या तुम्हाला एक संख्या म्हणजे पहिली संख्या दिली आहे 64 गुणिला दुसरी संख्या काढायची आहे, बरोबर लसावी किती आहे मित्रांनो? लसावी आहे 192 आणि मसावी आहे 16. ठीक आहे, मग बघा काय करायचं आहे तुम्हाला, तर 192 गुणिले 16 भागिले 64 करा. ठीक आहे, 192 गुणिले 16 भागिले 64. ठीक आहे, आणि 192 गुणिले इथे तुम्हाला पर्यायामध्ये इथे पर्यायाचं चुकले जा आपल्याला इथे पाहिजे आहे 48. ठीक आहे, मग 16 1 16, 16 1 16, 16 चोक 64 आणि 192 भागिले 4 म्हणजे 4 चोक 16, उरले 3 2, 4 चोक 4 8 32, म्हणजेच किती मित्रांनो, दुसरी संख्या आपली येत आहे 48 आणि 48 म्हणजेच पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तुम्हाला लसावी आणि मसावी दिलेला आहे आणि दोनपैकी एक संख्या दिलेली जर असेल तर तुम्हाला सरळ सरळ काय करायचं आहे, लसावी गुणिले मसावी करा आणि भागेला जी संख्या दिली आहे त्याला भाग करा. ठीक आहे, म्हणजे 16 1 16, 16 चौक 64 आणि 4 ने 192ला भाग दिल्यास 48, पर्याय क्रमांक 2. अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक 2. चला बघूया याच्यानंतरचा प्रश्न. बघा प्रश्न क्रमांक 3, दोन संख्यांचा मसावी 7 असून लसावी 140 आहे, तर त्या दोनपैकी एक संख्या 35 असल्यास दुसरी संख्या किती? आता बघा येथे आपण सूत्राचा वापर न करता डायरेक्ट लिहूया. पहिली संख्या किती आहे तुम्हाला दिलेली 35 गुणेला दुसरी संख्या काढायची आहे, बरोबर. लसावी किती 140 गुणिले मसावी किती 7, म्हणजेच 140 गुणिले 7 भागिले 35. ठीक आहे, 7 1 7, 7 5 35 आणि 140 भागिला 5 म्हणजेच 5 1 5, 5 2 10. ठीक आहे, 4 उरले 0 आणि 5 8 40 म्हणजेच किती मित्रांनो येते इथं 28. एक्सची किंमत 28 येत आहे. एक्स बरोबर किती 28, म्हणजे दुसरी संख्या 28 येत आहे, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. ठाणे ग्रामीण पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे, ज्याचं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा, दोन क्रमवार संख्यांचा लसावी 72 आहे तर त्या संख्या कोणत्या? दोन क्रमवार, बघा क्रमवार म्हणजेच एका पाठोपाठ येणाऱ्या. ठीक आहे, आता बघा दोन क्रमवार, समजा आता 7 आणि 8 जर घेतला आपण तर 7 8 56 होते. ठीक आहे, त्याच्यानंतर 9 10 90 होते, आपल्याला 72 आणायचं आहे. 7 8 56, 9 10 90, साइन 7 42, तर 8 9 72 येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर येत आहे. जर दोन संख्यांचा गुणाकार येथे 72 आला पाहिजे, दोन क्रमवार संख्यांचा जर गुणाकार 72 येत असेल, बघा 8 आणि 9चा जर आपल्याला जर लसावी काढायचा असेल तर आपल्याला अशी संख्या बघायची आहे की त्या संख्येने दोघांनाही भाग गेला पाहिजे. मग अशी आहे का कुठली संख्या मित्रांनो? नाही आहे, म्हणून आपण सुरुवातीला याला 8ने भाग देऊया. 8 1 8 आणि 9ला भाग जात नाही म्हणून 9 जसाच्या तसा. मग परत बघा इथे 1 आणण्यासाठी 9ला आपण भाग देऊ 9नी, म्हणजेच हा 1 जसाच्या तसा आणि 9 1 9, मग यांचा करायचा आहे तुम्हाला गुणाकार 8 9 72. किंवा 8 आणि 9चा लसावी काढण्याची दुसरी पद्धत आहे. 8चे फॅक्टर सांगा, 8चे अवयव 2 गुणिले 2 गुणिले 2 आणि 9चे अवयव 3 गुणिले 3. आता यामध्ये एक तरी कॉमन आहे का अवयव? नाही आहे. मग पूर्णच अवयव लिहून ठेवा, बे दोन्ही म्हणजे पूर्णच अवयवांचा काय करा, गुणाकार करा. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 त्रिक 24 आणि 24 त्रिक 72. म्हणजे यांचा लसावी किती येत आहे मित्रांनो? 8 आणि 9चा लसावी 72 येत आहे. म्हणजे त्या क्रमवार संख्या कोणत्या आहे? 8 आणि 9 आहे. पर्याय क्रमांक 2. बघा प्रश्न क्रमांक 5वा, दोन संख्या 6x व 7x असून त्यांचा मसावी 6 व लसावी 252 आहे, तर x ची किंमत तुम्हाला इथे काढायची आहे. पर्याय क्रमांक 5, 6, 7 आणि 8 आहे. योग्य पर्याय तो निवडा. ठीक आहे, मग आपलं सूत्र काय आहे? पहिली संख्या किती? 6x गुणिले दुसरी संख्या 7x बरोबर लसावी किती? 252 गुणिला मसावी किती? 6. आता याला सॉल्व करा. साइन साती 42, एक्स गुणिला एक्स म्हणजे एक्सचा वर्ग बरोबर 252 गुणिले 6 करा. ठीक आहे, आता बघा एक्सचा वर्ग बरोबर 252 गुणिले 6, 252 गुणिले 6 भागिले 42. ठीक आहे, 6 1 6, 6 6 36, साइन साती 42 आणि 252 भागेला 252 भागेला 7 करा. 7 1 7, 7 7 त्रिक 21. ठीक आहे, 4 उरले, 4 उरल्यानंतर 2 म्हणजे 42 आणि साइन साती किंवा 7 सखम 42 म्हणजेच किती येत आहे मित्रांनो इथे 36 येत आहे. आणि दोन्ही बाजूने वर्ग घेऊन एक्सचा वर्ग म्हणजे एक्स आणि 36चं वर्गमूळ म्हणजे किती? 6. एक्सची किंमत किती येत आहे इथे मित्रांनो? 6 येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 2. अशा प्रकारचा हा प्रश्न क्रमांक 5वा आहे. बघा प्रश्न क्रमांक 6वा, दोन संख्यांचा मसावी 6 असून त्यांचा लसावी 72 आहे. ठीक आहे, इथे लसावी 6, मसावी 6 आणि लसावी 72 आहे. त्या संख्या, आता दोन संख्या म्हटल्यानंतर त्या संख्या तुम्हाला प्रमाणात दिल्या आहे 3:4. ठीक आहे, 3:4 या प्रमाणात आहे, तर त्या संख्या कोणत्या? ठीक आहे, आता प्रमाण काय मित्रांनो त्या संख्यांचं? 3:4 म्हणजेच पहिल्या संख्येला आपण गृहीत धरूया 3x आणि दुसऱ्याला गृहीत धरूया 4x. ठीक आहे, मग दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी, लसावी गुणिले मसावी. लसावी आहे 72, मसावी आहे 6, 4 त्रिक 12, एक्स गुणिला एक्स म्हणजे एक्सचा वर्ग बरोबर 12 सखम 72 किंवा 72 गुणिला 6 राहू द्या जसंच्या तसं. आता एक्सचा वर्ग बरोबर 72 गुणिले 6 भागिले 12. ठीक आहे, 72 गुणिले 6 भागिले 12. मग 6 1 6, साईन 2 12 आणि 12 1 12, 2 1 2, दोन्ही जर 72ला भाग दिल्या 36, म्हणजे एक्सचा वर्ग बरोबर 36, एक्स बरोबर किती 6, एक्स बरोबर किती 6. मग एक्सची किंमत आपण किती टाकली मित्रांनो 6. मग 6 गुणिले 3 म्हणजे किती 18 आणि 4 गुणिला एक्सची किंमत किती 6 म्हणजे 6 चौक 24. म्हणजे त्या संख्या कोणत्या 18 आणि 24 आणि 18 आणि 24 म्हणजेच पर्याय क्रमांक 4. आणि अशा प्रकारे आपण येथे या व्हिडिओमध्ये, या लेक्चर व्हिडिओमध्ये एकूण 6 उदाहरणे कव्हर केली जे की या सूत्रावर आधारित होती. आपला जो प्रकार आहे या प्रकार क्रमांक 3, या प्रकार क्रमांक 3 मध्ये आपण हे सूत्र बघितलं, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी, आणि याच्यावर आधारित जे काही प्रश्न आहे, जे काही उदाहरणे आहे ते आपण येथे त्याचं स्पष्टीकरण येथे बघितलं. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण प्रकार क्रमांक चौथा बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.